नमस्कार, यशाचा कान मंत्र या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी स्वरांजली हिबारे आणि आजच्या या कार्यक्रमाचा विषय नीट 2025ने आम्हाला काय शिकवलं. महाराष्ट्रात आणि अगदी भारत देशामध्ये जो कॉलेज ज्याचं अगदी आवर्जून नाव घेतलं जातं तेच म्हणजे राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर आणि त्याचे फिजिक्सचे प्राध्यापक प्रोफेसर आज इथे उपस्थित आहेत डॉक्टर सुमंत देशपांडे सर.
नमस्कार.
नमस्कार सर. सरांनी त्यांचं PhD व त्यांचं masters in mechanical engineering complete केलं फ्रॉम मुंबई युनिव्हर्सिटी आणि अगदी कॉलेजेसचं नाव अगदी आवर्जून घेतलं जातं तेच म्हणजे IIT Bombay आणि IIT Kanpur, त्यामध्ये सरांचं टीचिंग एक्सपिरियन्स आहे. अगदी 25 वर्षांचा अनुभव या शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुमंत सरांना आहे. जसं आपल्याला माहिती आहे की नीट 2025 ज्याने भारतात अगदी आश्चर्याचा धक्का सर्व विद्यार्थ्यांना व सर्व पालकांना बसलेला आहे, त्या विषयावरती सरांशी आज आपण काही प्रश्न इथे मांडणार आहोत. पालकांचे व सर्व विद्यार्थ्यांचे काही प्रश्न नीट 2025 व येणारं जो नीट 2026 आहे त्याबद्दल काही पूर्व तयारी आपण काय करता येईल हे प्रश्न आज आपण सरांना विचार. तर आपण आता थेट प्रश्नाने सुरुवात करूयात. तुमच्यासाठी माझा पहिला प्रश्न हा आहे की नीट 2025 ज्याने सर्व पालकांमध्ये व सर्व विद्यार्थ्यांमध्ये इतका आश्चर्याचा धक्का सर्व विद्यार्थ्यांना बसलेला आहे, त्याबद्दल आपलं काय मत?
सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या पालकाचं आणि विद्यार्थ्यांचं स्वागत करतो, अभिनंदनसुद्धा करतो. नीट 2025च्या पेपरनं खरंच सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला, ही गोष्ट खरी आहे, ही बाब खरी आहे. परंतु ही आश्चर्याचा धक्का जो बसला तो मुळात रिलेटिव्ह कम्पॅरिझनमुळं. गेल्या 4-5 वर्षात स्पेसिफिकली करोनानंतर जी सिच्युएशन आली त्याच्यामध्ये माइल्ड स्वरूपाचे पेपर येत असत आणि एका अर्थानं विद्यार्थी गाफील राहिला.
येस,
प्रिपरेशन लेवल स्पेसिफिकली फिजिक्ससारख्या विषयामध्ये प्रिपरेशन लेवल त्याची तितकी काठिण्य पातळी ज्याला म्हणू आपण तितकी गाठता आली नाही आणि अचानक हा पेपर 2025चा ज्यावेळेस त्याच्यासमोर उभा टाकला तर या पेपरमध्ये खूप साऱ्या time management, mind and pen calculations, mixing of questions अशा असंख्य वेगवेगळ्या टाईपच्या क्वेश्चन्स आल्यामुळं आणि थोडक्यात टाईम मॅनेजमेंट पूर्ण कोलॅप्स झाल्यामुळं या पेपरला खूप कठीण आहे असं म्हणलं चाललं.
हो,
आणि अर्थात ते खरंही आहे, विद्यार्थ्यांना हा पेपर नक्कीच अवघड गेला टाईम मॅनेजमेंट पर्स्पेक्टिव्हनी आणि क्वालिटी ऑफ क्वेश्चन्सच्या अनुषंगाने. केमिस्ट्री आणि बायोलॉजीच्या बाबतीत मी काही जास्त ऑथेंटिकेट बोलू शकणार नाही, पण जी माहिती आमच्या महाविद्यालयात आम्ही चर्चा करताना आली, केमिस्ट्रीचाही पेपर बऱ्यापैकी मॉडरेट लेवलचा होता आणि बायोलॉजीचाही पेपर बऱ्यापैकी मॉडरेट लेवलचा होता. पण या सगळ्यांमध्ये जो गेम चेंजर किंवा डिझास्टर ज्याला आपण म्हणतो तो मात्र फिजिक्सचा पेपर राहिला असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
अगदी बरोबर. 2025 नीटचा पेपर जो झाला होता अगदी सर्व स्टुडंटसाठी 2020 कोरोनानंतर ना अगदी पहिल्यांदाच इतका अवघड पेपर आलं होतं सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यानंतर भरपूर विद्यार्थी त्या गोष्टीला हँडल करणे थोडंसं अवघड गेलं होतं. हा तर 25 बद्दल झालं, आता हे तर झालं, बट 2026 NEET 2026 बद्दल विद्यार्थ्यांना पूर्व प्रॅक्टिस किंवा पूर्व प्रिपरेशन आपण काय सांगणार विद्यार्थ्यांना?
2026च्या ज्याला आपण पाऊलवाटा म्हणू, याच्यासाठी बऱ्याच लेवलवरती आपल्याला आता तयारी केली पाहिजे. सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता इथून NTA question levels difficult करणार असं गृहीत धरूनच आपल्याला प्लॅनिंग करावं लागणार आहे. कट ऑफ किती येईल किंवा या गोष्टीचा विचार न करता, आणि मी तरी असं म्हणतो की रँक बेस्ड ॲडमिशन्स आहेत, त्यामुळं उद्या उठून 500 मार्कला जरी कट ऑफ झालं तरी आपल्याला रँकप्रमाणेच ॲडमिशन मिळणार आहेत. गेल्या वेळेला 630 635 मार्कापर्यंत कट ऑफ राहिलं, त्यामुळं कुठल्याही विद्यार्थ्यांनी ॲब्सोल्यूट मार्क या विषयावरती पहिल्यांदा एक म्हणजे विषय असा डोक्यात घालून घ्या की मार्कावर आपलं ॲडमिशन होत नाही, आपलं रँकवर ॲडमिशन होतं. UPSCच्या परीक्षेमध्ये 50 आणि 52 55% कट ऑफ होतं. कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये कट ऑफ हा विषय असतो, रँक हा विषय असतो. त्यामुळं ॲब्सोल्यूट मार्क किती पडले ह्याच्यावरती आपण काहीही न विचार करता पुढचं प्लॅनिंग आखलं पाहिजे. आता याच्यामध्ये बऱ्याच पातळी आहेत की काय पातळीवरती आपण अभ्यास केला पाहिजे, पण मुळात माझं असं म्हणणं आहे की मेन फिजिक्स विषयावरती मी बोलू इच्छितो, कारण माझा विषय फिजिक्स आहे म्हणून. या सगळ्यात अगोदर आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं मत झालं आहे, पालकांचं आणि शिक्षकांचंही, की आता आपण जेई मेन्स आणि ॲडव्हान्स लेवलचं प्रिपरेशन हे विद्यार्थ्यांकडनं नीट लेवललाच करून घ्यायला पाहिजे. पण मला थोडंसं असं वाटतं की ह्या डायरेक्ट कन्क्लुजनवर येण्याचे काही दुष्परिणाम येण्या भविष्यकाळात येतील. जसं की तुम्ही जर समजा आता डायरेक्ट जेई मेन्स आणि ॲडव्हान्सचं प्रिपरेशन चालू केलं तर खूप इनॉर्मस टाईम टीचर्सलाही लागेल शिकवायला, प्रॅक्टिसलाही लागेल आणि तुमच्याजवळ तेवढा वेळ अवेलेबल नाही आहे. मग या सगळ्या गोष्टीचं मॅनेजमेंट जर समजा अगदी कोलॅप्स झालं तर शेवटी तुम्हाला वेळ राहणार नाही आणि शेवटचा पोर्शन हा अतिशय फास्ट शिकवला जाईल. तर या सगळ्यांसाठी त्याची तयारी शिक्षकांकडनं आणि विद्यार्थ्यांकडनं कंबाईनली आपल्याला ती करावी लागेल. आणि म्हणून मी जसं ज्यावेळेस म्हटलं की आपण मल्टी लेअर याच्यामध्ये मॅनेजमेंट आता आपल्याला घ्यावं लागणार आहे. सर्वात प्रथम मला असं वाटतं की शिक्षकांच्या साईडने की त्याला कुठलाही टॅग न लावता, जेई मेन्स किंवा जेई ॲडव्हान्स टॅग न लावता अगदी व्यवस्थितपणे काय टाईपचे प्रश्न या परीक्षेला आले हे आपण सगळ्यात अगोदर अनालाइज केलं पाहिजे. तर त्या अनालायसिसमध्ये मला असं सांगावं असं वाटतं की आपण जर अगदी व्यवस्थित अनालाइज केलं तर फिजिक्सच्या 45 प्रश्नापैकी अगदी बघितल्यानंतर फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन ज्याला म्हणतो आपण, असे 15 साधारणतः क्वेश्चन्स होते. त्यामध्ये एखादा प्रश्न इंडिव्हिज्युअल जजमेंटप्रमाणे व्हेरी होऊ शकतो.
त्यातली 15 प्रश्न अशी होती की जी थोडीशी 2 स्टेपमध्ये आन्सर लिहायच्या जवळजवळ होती, म्हणजे 15 ते 18 क्वेश्चन्स हे 2 स्टेजमध्ये त्यांचे आन्सर असायचे. जी राहिलेली 13-14 क्वेश्चन्स होती ती मात्र मल्टी लेअर होती, मॅथमॅटिकल मिक्सिंग होती, प्रिसिजन होतं, मिक्सिंग ऑफ कन्सेप्ट ऑफ आणि चॅप्टर्स असं मिक्सिंग होतं. ती क्वेश्चन्स मात्र मुलांना अटेंड करता आली नाहीत. तर साधारणतः चांगलं ज्याची नीटची तयारी झाली अशा मुलांना 30 क्वेश्चन म्हणजे खूप चांगलं झालं असं म्हणण्याची यावेळेला वेळ आली. तर आता या गोष्टीला मी मगाशी जसं म्हटलं की आता नीट आणि त्याला टॅगिंग करणं काही योग्य राहणार नाही, त्याच्यापेक्षा आपण असे क्वेश्चन्स चॅप्टर संपल्यानंतर क्वेश्चन्सच्या पॅटर्न्सवरती आता आपण तयारी घ्यायला पाहिजे, ज्याच्यामध्ये कॉम्प्रेशन बेस्ड क्वेश्चन्स, मिक्सिंग, वेगवेगळ्या चॅप्टर्सना मिक्स करून क्वेश्चन्स घेण्याची तयारी, आणि अर्थात आता आपल्याला तयारीला थोडासा जास्त वेळ द्यावा लागणार आहे. शिक्षकांना मुलांसाठी गृहपाठ सुद्धा आता द्यायची वेळ येणार आहे, कारण हे मॅनेजमेंट आता फक्त क्लासरूम लेवलला होणार नाही, तर ते घरी जाऊन सुद्धा मॅनेजमेंट करावं लागणार आहे. कदाचित पेपर सोपा येईल किंवा अवघड येईल हे आपण प्रिडिक्ट करायचं अजिबात नाही, आपली तयारी असली पाहिजे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की पेपर सोपा येईल का अवघड येईल याच्यावरती आता चर्चा आपण न केलेलं बरं. पेपरला आपण ऑल डायरेक्शन्समध्ये सब्जेक्ट तयार करणं आणि त्यासाठीची जी काही तयारी करावी लागणार आहे ती आपल्याला विद्यार्थी आणि शिक्षक या दोघांच्या अतिशय कोऑपरेटिव्ह ज्याला आपण म्हणतो मुवमेंट्समधनं ते साध्य होणार आहे. तर यासाठी बऱ्याच गोष्टी करता येण्यासारख्या आहेत. तर मला असं वाटतं की ह्याचं प्लॅनिंग हे सुरुवातीला शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी करावं लागेल आणि कुठलाही टॅग न लावता जेई मेन्स घ्यायला पाहिजे, जेई ॲडव्हान्स घ्यायला पाहिजे, कारण त्याचे खूप दुष्परिणाम येणाऱ्या काळामध्ये दिसतील आणि मुलांचा कॉन्फिडन्स डाऊन होईल, टाईम किल होईल. जर ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन आपण सॉल्व्ह केले तर खूप सारा टाईम जातो, एका एका क्वेश्चनला 20 मिनिट आणि 30 मिनिट मुलं कन्झ्युम करतात. पण आता मग आपण जर व्यवस्थित बघितलं तर या प्रश्नपत्रिकेमध्ये जेई ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन फक्त 2 किंवा 3 होते. होतं काय ह्याच्यामध्ये की क्वेश्चन ट्विस्ट करून, कॅल्क्युलेशन इलॉंगेट करून, टाईम कन्झम्पशन करून, त्याची लेंथ वाढवून प्रश्न दिले होते.
सर, माझा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की ज्या विद्यार्थी 2026मध्ये रिपीट करणार आहेत किंवा तेच म्हणजे आपले रिपीटर्स, त्यांना आपण काय मार्गदर्शन करू इच्छितो सर? काय मोटिवेट आपण त्यांना?
मुळामध्ये आता एक गोष्ट झाली आहे की कट ऑफचा काय येईल हा एक फार मोठा प्रश्न आता उपस्थित झाला आहे की 500 कोणी 530, 520, 480, 450 असे असंख्य आकडे मार्केटमध्ये फिरत आहेत.
येस.
परंतु मला असं एक प्रांजळपणे वाटतं की ज्यांचा स्कोअर 500पेक्षा कमी असेल त्या विद्यार्थ्यांनी आता टाईम किल करण्यात काहीही अर्थ नाही आहे, त्यांनी पटकन कामाला लागलं पाहिजे. ज्यांचा स्कोअर 500पेक्षा जास्त आहे अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा काही अंशी 500 ते 550 स्कोअर असेल तर एक रिस्क घ्यायला काही हरकत नाही आणि अभ्यास स्टार्ट करायला काही हरकत नाही. जर कट ऑफ आला आणि समजा आपल्याला ॲडमिशन नाही मिळालं तर त्यावेळेला प्रिपरेशन टाईम आपला 2 महिने अजून कमी होईल आणि या चॅलेंजिंग परिस्थितीमध्ये ते खूप त्रासदायक ठरेल.
तर मला असं वाटतं की सरसगट 550 किंवा 530 वगैरे स्कोअरपेक्षा खाली असतील त्या विद्यार्थ्यांनी आत्तापासून तयारी लागावं लागेल. आणि मी मगा जसं गाईडलाईन सांगितल्या की आता इथून तयारी करताना थोड्याशा आपल्याला वेगवेगळ्या डायरेक्शन्सच्या क्वेश्चनची सुद्धा आपल्याला प्रॅक्टिस होईल.
हो.
या अनुषंगानं आपण आपला क्लास, आपलं कॉलेज, आपले जिथं आपण लावणार आहात त्या शिक्षकांची कॉम्पिटन्सी आहे का, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित निरखूनच आता आपण कामाला लागलं पाहिजे.
येस.
कारण आता आपल्याकडे रिपीटर्सच्या मुलांना तसं बघायला गेलं तर वेळ खूप कमी मिळतो आणि एका वर्षात दोन्ही वर्षाचा सिलेबस आपल्याला कव्हर करावा लागतो. त्यामुळं वेळ न घालता अगदी नियोजन करायला, मी तर म्हणतो आजपासूनच आपण कामाला लागलं पाहिजे.
खरंच.
रिव्हिजन्स आणि हे करायला काही हरकत नाही. यथायोग्य वेळी क्लास चालू होतील त्यावेळेला आपण क्लासमध्ये आपलं प्रिपरेशन चालू ठेवूया. शिक्षक क्लासचे स्पेसिफिकली लातूरमध्ये तर सगळेच संस्था आणि हे सगळं आदर्श आहेत की सेकंड थॉट नाही आहे. मुळामध्ये आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट या निमित्तानं अधोरेखित झाली की आता नीटच्या प्रिपरेशनला कॉम्पिटन्सी जर आपण बघायला गेली तर लातूर हे आता परत एकदा इमर्जिंग झालं आणि परत ते अंडरलाईन झालं की आता या कॉम्पिटिशन लेवलला लातूरसारख्या सिटीमध्ये प्रिपरेशन करणाऱ्यांची संख्या परत वाढते.
खरंच.
तर ते ज्यावेळेला चालू होईल त्यावेळेला विद्यार्थी यथायोग्य वेळी ते क्लास करतील, पण आतापासून रिव्हिजन करायला आणि बायोसारखे विषय हँडल करायला चालू करायला आता काहीच हरकत नाही.
सर, माझा नेक्स्ट क्वेश्चन तुमच्यासाठी असा आहे की ज्या विद्यार्थी आता 12वीत आहेत, तर त्यांनी 11वीचं पूर्ण वर्ष काफी बेसिक प्रिपरेशन त्यांचं झालेलंच असेल, पण आत्ताचा जो पेपर होता नीट 2025, ज्याने त्यांना थोडीफार भीती जर असेलच की आता या कमीत कमी वेळेमध्ये 6 ते 7 महिन्यांमध्ये आपल्याला दोन प्रिपरेशन करायचे आहेत, तेच म्हणजे पुढची 12वी नंतरची नीट, ऑल्सो बोर्ड्सचा अभ्यास. तर त्या विद्यार्थ्या जे आता 12वीत आहेत त्यांना आपण कसं गाईड करणार सर? त्यांना काय आपण मोटिवेट करणार, कशा पद्धतीनं?
नाही, आता जी मुलं 12वीला आहेत त्या मुलांना आता म्हणजे ते यक्ष प्रश्न समोर उभा आहे की 11वीत आपण अगदी म्हणजे साधारण पद्धतीनं आपण प्रिपरेशन केलं असावं आणि हा पेपर पाहिल्यानंतर त्यांना आता ते 11वी आपण काहीच केले नाही असं वाटू शकतं.
येस. हो. हां.
5-6 महिन्या म्हणजे डिसेंबरपर्यंत ते आता नीटच्या तयारीत असतील, जानेवारी फेब्रुवारीमध्ये ते आपला बोर्डाचा अभ्यास करतील.
हो.
त्यांच्या दृष्टीने हे थोडंसं चॅलेंजिंग जरी असलं तर अशक्य असं नाही आहे. तर त्यांनी आता अभ्यासाचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्यांचे जे बेसिकली फिजिक्स विषयावरती आणि केमिस्ट्री विषयावरती थोडंसं स्पेशली एम्फसिस केला पाहिजे, त्याच्यावरती थोडंसं प्रॅक्टिस केलं पाहिजे, वेळ काढला पाहिजे आणि वेळेचं नियोजनसुद्धा केलं पाहिजे. कारण आता खूप साऱ्या गोष्टी म्हणजे इवन 11वीचा सिलेबस झालेला जो आहे तो सुद्धा आपल्याला थोडासा ॲडव्हान्स लेवलनी प्रिपरेशन करता येतो का? मी ॲडव्हान्स म्हणतो म्हणजे जेई ॲडव्हान्स नाही, ॲडव्हान्स म्हणजे या नीट 2025ला जो क्वेश्चन पेपर आला त्याच्या बॅकग्राऊंड म्हणजे त्याच्या लाईटमध्ये आपल्याला हे आता प्रिपरेशन करावं लागणार आहे.
हो.
अतिशय शिस्तशीर नियोजनबद्ध जर आपण अभ्यास केला तर पुढच्या 6-7 महिन्यामध्ये अगदी रिपीटर करतातच ना, 6-6 महिन्यामध्ये रिपीटरसुद्धा परीक्षेचा अभ्यास करतात.
हो. खरंच. येस.
अशा अनुषंगाने प्रॉपरली आपण प्रिपरेशन केलं पाहिजे. तुम्हाला वैयक्तिक मदत शिक्षकांसोबत राहून डाऊट सॉल्विंग करून कुठेही आपला वेळ वाया नाही गेला पाहिजे.
हो.
म्हणजे एक डाऊट घेऊन आपण अर्धा अर्धा एक एक तास आता राहू शकणार नाही.
हो.
आपल्याला हे नियोजन असं केलं पाहिजे की डाऊट्स आपण वहीत लिहून काढायचे, शिक्षकांना पटकन ते जाऊन ॲड्रेस करायचे, अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी त्यांना आता घ्याव्या लागतील. वेळेचं नियोजन करावं लागेल. आणि फिजिक्स आणि केमिस्ट्री, अर्थात बायोलॉजी तर आहेच आहे, पण मी फिजिक्स आणि केमिस्ट्री म्हणतो म्हणजे या थोड्याशा बदललेल्या पॅटर्नमुळं त्यांना थोडं जागरूक होऊन स्पेशली याच्यावरती वर्कआउट करावं लागेल.
हो.
मी सगळ्यात सोपं सांगतो, तुमच्या शिक्षकांसोबत बसा, तुमचा पूर्ण प्लॅन चॉकआउट करा.
सर, जसं आपल्याला माहिती आहे की NEET 2025 नंतर ना सर्व विद्यार्थ्यांमध्ये, सर्व पालकांमध्ये व सर्व शिक्षकांमध्ये अगदी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे या पेपरानंतरनं. तर आता यानंतर फ्युचरमध्ये काही चॅलेंजेस आपल्या टीचर्सला किंवा स्टुडंट्सला फेस करतील, like what are the challenges, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता याच्यामध्ये मुद्दा कसा आहे की शिक्षकांना आता आणि पालकांना आणि विद्यार्थ्यांना तिघांनाही चॅलेंजेस आहेत.
हो, खरंच.
हे चॅलेंजेस कशामुळे आहेत? कारण 2025च्या ग्राउंडवरती आता आपण फिअर फॅक्टर मनात ठेवला, आता त्याला ते करावंच लागणार आपल्याला, येईल का नाही हे आपल्याला माहीत नाही.
येस
परंतु सगळ्यात अगोदर शिक्षकांच्या बाबतीत सांगायचं तर शिक्षकांना आता अधिक तयारीला समोर जावं लागणार आहे. मी बघितलं म्हणजे आता हे बऱ्याच नॅशनल लेवलच्या इन्स्टिट्यूटमध्ये हे अगदी सत्य परिस्थिती मी मांडत आहे, म्हणजे मला असं वाटतं याच्यामध्ये की बऱ्याच नॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये अगदी म्हणजे सिलेबस पळवला जातो अशी परिस्थिती आहे.
येस येस.
फार कॉस्मॅटिक लेवलचं एज्युकेशनसुद्धा घडत असावं असं दिसतं. आणि ते पाहिल्यानंतर असं वाटतं की आता शिक्षकांना अपडेट व्हावं लागेल, फुल्ली प्लॅन व्हावं लागेल, टॉपिक्समध्ये आपले कंटेंट्स ॲड करावे लागतील, रिवाईज करावे लागतील कंटेंट, टाईम प्लॅनिंग करावं लागेल, कारण टाईम खूप परत तितकाच टाईम आहे आणि कंटेंट्स आपल्याला ॲड करायचा आहे. तर परत त्यामुळं मी बऱ्याच वेळेला म्हणजे म्हटलं की आता 1 तासाचा वर्ग न करता आता 1.5 तासाचा वर्ग करणं हे आता म्हणजे यासाठी आवश्यक झालेलं आहे, कारण त्याशिवाय आता हे होईल असं मला तरी वैयक्तिक वाटत नाही.
हो. येस. हो हो.
आणि हे झाले शिक्षकांसाठीचे चॅलेंजेस. पालकांना आता विद्यार्थ्यांना सपोर्टिव्ह भूमिका घेऊन त्यांचे लूपहोल्स फाइंड करून, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला केमिस्ट्रीत अगदी म्हणजे गती येत नाही आहे किंवा त्याला डिफिकल्ट चाललंय, तर त्याला अगदी पर्सनल कोचिंगपर्यंत त्याला ठेवण्यापर्यंत त्यांनी डिसिजन घेतले पाहिजे, त्यासाठी लागणाऱ्या व्यवस्था उभ्या केल्या पाहिजेत, कारण त्याचं वर्ष जाणं म्हणजे खूप मोठं नुकसान आहे, एक सायकोलॉजिकल नुकसान आहे मॅनेजमेंट.
हो हो.
आणि इवन आता विद्यार्थ्यांनी आपल्याला एनर्जेटिक ठेवण्यासाठी योगा प्राणायामसुद्धा करणं गरजेचं आहे, त्यांना छंद थोडेफार मेंटेन करणं गरजेचं आहे.
खरंच.
सगळ्याच गोष्टी काही अभ्यासाला 24 तास अभ्यासाला देऊन चालत नाही, त्याला खूप मल्टिपल अँगलनी आपल्याला विचार करावा लागतो.
तर सर्व पालकांना आणि मग विद्यार्थ्यांना एक प्रश्न असा असतो की how to choose a better institute, how to choose a better class जिथे तुम्हाला प्रॉपर कोचिंग मिळेल. तर असे कुठले पॉईंट्स आहेत, असे कुठलं कॉन्टेक्स्ट आहे ज्या गोष्टींना गृहीत धरून विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं पाहिजे?
सगळ्यात अगोदर मला तर हे वाटतं की जे खरंच विद्यार्थी खूप टॅलेंटेड आहेत, मी बायस म्हणून नाही, परंतु त्यांनी पहिल्यांदा लातूरची निवड करायला पाहिजे.
हो.
असं कारण इथं सर्वोत्कृष्ट ॲटमॉस्फिअर आहे, हा भाग एक आहे. परंतु बियॉन्ड दिस मला असं वाटतं की कॉम्पिटन्सी हा विषय आता इथून पुढं काळात राहणार, म्हणजे कॉम्पिटंट टीचर, कॉम्पिटंट मॅनेजमेंट आणि लिगसी.
हो. Yes yes.
कारण आता आपण आपली मुलं चुकीच्या हातात पडणार नाही त्याची काळजी आपण घेतली पाहिजे.
खरं.
तर पालकांनी आणि शिक्षकांनी हे बघितले पाहिजे की वर्षानुवर्ष ही संस्था किंवा हा क्लास कसा परफॉर्म करतो, यातले शिक्षक कॉम्पिटंट आहेत का, रिनाऊंड आहेत का, मॅनेजमेंट कशी आहे, आणि या सगळ्या गोष्टींवरती व्यवस्थित चर्चा केली पाहिजे.
हो हो.
जुन्या विद्यार्थ्यांसोबत कॉन्टॅक्ट केला पाहिजे त्या इन्स्टिट्यूटमध्ये की इथं खरंच अकॅडमिक पॅटर्न चांगला आहे का.
खरंच. येस.
काही इन्स्टिट्यूटमध्ये सिलेबस सुरुवातीला स्लो घेणे, मग फास्ट करणे, म्हणजे खूप सारे ट्रॅक टाकणे, अशा सगळ्या प्रकारामुळे मुलांची गोंधळाची परिस्थिती निर्माण होते.
हो. खरंच खरंच.
हे सगळं तपासलं पाहिजे. गडबडीत ॲडमिशन घेणं किंवा हे योग्य नाही. अगदी वेळ लागला तरी हरकत नाही, पण आपण ह्या सगळ्या गोष्टीची शहानिशा करावी, जुन्या विद्यार्थ्यांना आपण चर्चा करावी आणि त्याच अन्वये आपण आपलं दिशा पुढची ठरवावी.
येस. सर, विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो या तीन विषयांपैकी फिजिक्स थोडंसं अवघडच मानलं जातं. तर जसं आपल्याला माहिती आहे की आपण शाहू कॉलेजमध्ये फिजिक्सचेच प्रोफेसर आहात, तर फिजिक्सची प्लॅनिंग एका विद्यार्थ्यांनी कशी केली पाहिजे? एक प्रॉपर गायडन्स, एक proper planning to study physics sir.
Basically फिजिक्समध्ये सगळ्यात मोठी चूक विद्यार्थी करतात ती पहिली पायरी म्हणजे याही परीक्षेला आपल्याला ते जाणवलं की फिजिक्स ही मॅथमॅटिक्स सगळ्यात इम्पॉर्टंट आहे फिजिक्ससाठी. कॅल्क्युलेशन टाईम तुमचा कमी लागला पाहिजे हे सगळ्यात अगोदर समजून घ्यायला पाहिजे आपण.
खरंच. येस.
याही परीक्षेत आपण पाहिले साधारणतः आकडा कमी जास्त असेल पण 15-20 क्वेश्चनमध्ये आपल्याला 1.5 ते 2 मिनटं हा कॅल्क्युलेशन टाईम लागला आहे. आता जर आपल्याला पाढे पाठ नसतील, trigonometric functions, allied angle, multiple, graphics, differentiation, integrations हे पार्ट आपले व्यवस्थित नसतील तर आपण प्रत्येक प्रश्नामध्ये जर टाईम मॅप केला तर त्या कॅल्क्युलेशनमध्ये खूप आपण भरकटत जातो आणि ते कॅल्क्युलेशन करेक्ट येत नाही. मग आपण ऑप्शनकडे बघतो, ऑप्शन दिसत नाही. तर मॅथ ही पहिली पायरी आहे. तर मॅथमॅटिक्सचा पूर्ण पोर्शन फिजिक्सला लागणारा हा आपण व्यवस्थित करून घ्यावा लागेल पहिल्यांदा.
खरंच खरंच. येस.
हा भाग झाला एक. याच्यानंतर एक लक्षात ठेवलं पाहिजे की हा इथून फॉर्म्युला बेस्ड आपण जर पाठांतर केले आणि ATM मशीनसारखं की फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकल्या आणि उत्तर आलं, आता अशा स्वरूपाची परीक्षा ही नसणार आहे. ती आधीही नव्हती, फक्त आता त्याची सिव्हेरिटी आपल्याला थोडीशी जाणवते.
हो.
तर आता इथून अभ्यास हा अतिशय कन्सेप्च्युअल लेवलनी, प्रॉपर प्रॅक्टिकॅलिटीनी, म्हणजे याचे ॲप्लिकेशन्स कुठं आहेत असं बघून.
येस.
पण याच्या निमित्तानं मला अजून एक गोष्ट सांगायची आठवली आत्ता, ती अशी की तुम्हाला जर एखाद्या विषयामध्ये मास्टरी मिळवायची असेल तर पहिल्यांदा त्यात आवड निर्माण करा.
हो. हो.
फिजिक्स जी जर तुम्हाला आवड निर्माण करायची असेल तर काही पुस्तकं आहेत, तुम्ही ती पुस्तकं वाचा. अर्थात शिक्षकांसोबत ह्या गोष्टी आपण बसून आपले कुठं कच्चे दुवे आहेत किंवा आपले कुठं पिटफॉल्स आहेत हे डिस्कस करून आपण अगदी व्यवस्थित प्लॅन करू शकतो.
हो. सर, एक बुक पब्लिश करत आहात, तर त्याबद्दल आपण सर्वांना काय माहिती देणार?
मी मागच्या काही वर्षापासून मी पाऊलवाटा हे पुस्तक प्रकाशित केलं होतं, 600+ रहस्य किंवा इंजिनिअरिंगसाठी काही बुक्स मी पब्लिश केल्या होत्या.
हो.
यावर्षी मी हा म्हणजे संकल्प घेतला आहे की नीट 2025च्या बेसिसवरती विद्यार्थ्यांसाठी आता नीटच्या पाऊलवाटा हे परत पुस्तक मी पब्लिश करत आहे.
येस.
आणि यामध्ये जास्तीत जास्त माझा फोकस फिजिक्स अभ्यास कसा करावा, तसेच टाईमचं प्लॅनिंग मॅनेजमेंट कसं करावं यावर असणार आहे. यासाठी मी जवळजवळ 20 ते 22 एम्सला लागलेल्या विद्यार्थ्यांचे सुद्धा इंटरव्ह्यू मी त्यात इन्क्लूड केलेले आहेत. तसंच माझा वैयक्तिक अनुभव, माझी मुलगी जी नीटला लागली आणि आज MBBS करते गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये, तिचा अनुभव आणि अशा सगळ्यांचा एक कलेक्टिव्ह अनुभव टाकून मी मुलांना काही ज्याला आपण म्हणतो मार्गदर्शक तत्व, डूज अँड डोंट्स, त्यामध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे.
हो. हं, हं. हं. हो.
अर्थात ते पुस्तक काही दिवसामध्ये येईल आणि ते पुस्तक हवं असल्यास मी तुम्हाला PDFवरती त्याच्या कॉपीज फ्रीली सर्क्युलेट करणार आहे आणि इव्हन त्याचे हार्ड कॉपीसुद्धा मी पब्लिश करणार आहे आणि विद्यार्थ्यांना त्याचा फायदा घेता येईल.
वा. हो.
आपल्याला इच्छा असेल तर व्हॉट्सअप नंबर मी दिला आहे, त्याच्यावरती अगदी आपल्याला PDF copy पाठवली जाईल, जेणेकरून आपल्या गरीब आणि म्हणजे अति मागासलेल्या भागातल्या विद्यार्थ्यांना असो किंवा शेतकऱ्यांचे विद्यार्थी असो किंवा एक जेन्युइन विद्यार्थी जरी असेल तर त्याला काहीतरी फायदा व्हावा, त्याचा वेळ चुकीचा वाया जाऊ नये किंवा चुकीच्या डायरेक्शनने तो जाऊ नये, यासाठी हा प्रयत्न मी गेली 15-16 वर्ष करतो.
नक्कीच. येस. हो. हां. खरंच, खरंच. येस. हो.
यावर्षी तर ते आता मला प्रकर्षानं जाणवले की केलंच पाहिजे.
येस.
तर या स्क्रीनवरती शेवटी व्हॉट्सअप नंबर येईल, त्यावरती आपण जर बुक असं जरी लिहिलं तर आपण ते बुक आपण त्यांना पाठवण्याची व्यवस्था करू.
हो. नीटचं प्रिपरेशन ऑनलाईन केलं पाहिजे का नाही सर?
या 2025च्या परीक्षेने एक फार मोठा लेसन आपल्याला दिलेला आहे. माझ्या अनुभवातली, परिचयातली, मित्रातली आणि व्हिजिटिंग करणाऱ्या पालकांनी हे अगदी अधोरेखित झालं आहे की ऑनलाईन प्रिपरेशन हे या लेवलची एक्झाम प्रिपेअर करू देत नाही.
हो.
ते सुपरविजन, शिक्षकांच्या सुपरविजनशिवाय हे शक्य नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हं.
बऱ्याच मुलांना ओव्हर कॉन्फिडन्स असतो आणि कम्फर्ट झोन असतो की घरी बसून प्रिपरेशन करावं, कॉस्ट इफेक्टिव्ह वाटतं.
हं.
परंतु मला असं वाटतं की या लेवलचे जर पेपर आले तर ऑनलाईनमधून मी असं पाहिलं की ज्या अगदी कॅलिबरची मुलंसुद्धा खूप म्हणजे 250, 300, 720 पैकी स्कोअरच्या झोनमध्ये येऊन ठेपलेले आहेत. त्यामुळं ऑनलाईन करण्यापेक्षा ऑफलाईनला प्रिफरन्स द्यावा आणि म्हणजे पुढं संभाव्य जे काही आपल्याला धोके आहेत त्यापासून आत्ताच सुटका केलेली बरी, असा माझा वैयक्तिक सल्ला राहणार आहे विद्यार्थी.
धन्यवाद सर. आज आपल्यासोबत अगदी नामांकित कॉलेज तेच म्हणजे राजर्षी शाहू महाविद्यालय त्यांचे प्रोफेसर डॉक्टर सुमंत देशपांडे सर आज इथे होते. अगदी नीटच्या विद्यार्थ्यांना व पालकांना सर्व संतुष्टी मिळण्यासारखे प्रश्न उत्तरं आज इथे घेतले गेलेले आहेत. धन्यवाद.